नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पुणे या शहरामधील जेवढे काही होमिओपॅथीचे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजचं काय कट ऑफ गेलंय तिसऱ्या राऊंडला आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो स्ट्रे वेकन्सी राऊंडला, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Maharashtra या युट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन या ठिकाणी काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, तुमच्या मित्रांना शेअर करायचंय. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आपण पुणे या शहरामधील जेवढे काही होमिओपॅथीचे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजचं काय कट ऑफ गेले हे सविस्तरपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. बघा, तत्पूर्वी जर तुम्हाला आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायचे असेल स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी BMS BHMS तर तुम्ही मात्र 1499 मध्ये आमच्यासोबत काउन्सिलिंग जॉईन करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर हा नंबर आहे बघा 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. I am interested in paid counselling, पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार. ओके, चला तर आता बघूया आपण जेवढे काही होमिओपॅथीचे कॉलेजेस असतील महाराष्ट्रामधले त्या कॉलेजचं काय कट ऑफ गेले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघूया. तर सर्वात पहिले हा होमिओपॅथीचा कॉलेज तुमचा पुण्याचा धोंडू मामा. ओके, तर धोंडू मामा हा कॉलेजचा काय कट ऑफ गेलाय आपण बघूया. ओके, सर्वात पहिले बघा ओपनचं दिलंय तुमच्या समोर, ओबीसीचं दिलंय, EWSचं दिलंय. बघा या कॉलम मध्ये सर्व कॅटेगरीज आहे. इकडे SML आहे तुमचा स्टेट मेरिट लिस्ट ज्याला म्हणतो आपण, आणि हा ऑल इंडिया रँक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जो ऑल इंडिया रँक यामध्ये दिलाय तो तिसऱ्या राऊंडला जो कॅन्डिडेट आहे त्याचा शेवटचा जो ऍडमिट झालाय तो कॉलेजला त्याचा काय हा ऑल इंडिया रँक आहे. म्हणजे तुमचा जर ऑल इंडिया रँक जवळपास या रेंजच्या जवळपास येत असेल तर 100% विद्यार्थी मित्रांनो स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये जर तुमचा ऑल इंडिया रँक यापेक्षा 10-20 हजारांनी जर जास्त असेल तर तुम्हाला 100% पुण्याचा हा धोंडू मामा कॉलेज स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भेटू शकतो. जर परफेक्टपणे जर काउन्सिलिंग करायचे असेल, परफेक्टपणे लिस्ट हवी असेल तर तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता. आमच्या लिस्टवरून लगेच कळणार तुमचा नंबर कुठे लागणार. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपन मधून जी अलॉटमेंट झालेली बघा 4,17,155, ओबीसी मधून अलॉटमेंट झालेली 4,64,383, विजयसाठी जी अलॉटमेंट झालेली आहे 4,95,667, EWS मधून या ठिकाणी 4,26,960, SEBC साठी जी अलॉटमेंट झालेली 4,77,022, NTB साठी अलॉटमेंट झालेली 4,65,094, NTC साठी अलॉटमेंट झालेली 4,51,971, NTD साठी अलॉटमेंट झालेली बघा तुमची या ठिकाणी. हे मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून देईल विद्यार्थी मित्रांनो, या कॉलेजसाठी काहीतरी प्रिंटिंग मिस्टेक झालेली बहुतेक या ठिकाणी म्हणून क्लिअर आलेले नाही. ओके, SC साठी जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 4,75,050, ओके, ST साठी जी अलॉटमेंट झालेली 6,84,655 वरती काय झालेली या कॉलेजसाठी अलॉटमेंट झालेली. आता दुसरा जो कॉलेज आहे तुमचा यानंतरचा यासाठी जी अलॉटमेंट झालेली बघा अनंतराव होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आहे बघा पुण्याचा, तर यासाठी जी अलॉटमेंट झालेली ओपनसाठी 5,86,571 वरती. ओबीसी साठी जी अलॉटमेंट झालेली बघा 5,94,246, EWS मधून अलॉटमेंट झालेली 5,42,052, विजयसाठी अलॉटमेंट झालेली आहे 6,36,139, SCBC च्या कॅन्डिडेटसाठी 6,53,621, NTB च्या कॅन्डिडेटसाठी 5,68,125, NTC च्या कॅन्डिडेटसाठी जी अलॉटमेंट झालेली 5,65,675, NTD साठी अलॉटमेंट झालेली 5,69,254, SC साठी मित्रांनो अलॉटमेंट झालेली 6,01,741, ST साठी अलॉटमेंट झालेली 7,54,925 वरती काय झालेली या ठिकाणी अलॉटमेंट झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये घेतले आपण जेवढे काही पुणे या शहरमधील जेवढे काही होमिओपॅथीचे कॉलेजेस असतील त्या सर्व कॉलेजचं तुम्हाला काय सांगितलंय, कट ऑफ सांगितलंय. तुम्हाला नेक्स्ट सिटी कोणती हवी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण त्या सिटीची काय घेऊ तुमच्यासाठी या ठिकाणी कट ऑफ घेऊ. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय, तुमच्या मित्रांना शेअर करायचंय आणि आमच्यासोबत जर जॉईन करत असेल पेड काउन्सिलिंगसाठी तर मात्र 1499 मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला परफेक्टपणे लिस्ट या ठिकाणून बनवून दिली जाणार. जॉईन करण्यासाठी या नंबर आहे बघा, तुम्ही या नंबरवरती मेसेज करू शकता, I am interested in paid counselling. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.